नमस्कार मंडळी, नवरी मिळे Hitlerla मालिकेत आता लवकरच एजेची पहिली पत्नी अंतराची एंट्री होणार आहे. अंतराचं काही वर्षापूर्वीच निधन झालेलं असतं असं मालिकेत दाखवण्यात आलं होतं. त्यामुळे अंतराला पुन्हा आलेलं पाहून सर्वांच्याच मनात धडकी भरणार आहे. सर्वात आधी एजेची आई सरोजनी अंतराला देवळात पाहते. यानंतर अंतरा एक दिवस नक्की घरी येणार हे सरोजनीला माहीत असतं आणि तिची ही भीती आता खरी ठरली आहे. अचानक जहागीरदाराच्या दरवाजावर येऊन अंतरा उभी राहते. लीला दार उघड उघडून जेव्हा अंतराला समोर पाहते तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो. सरोजनी सुद्धा स्तब्ध होते. आता अंतराने एंट्री घेतल्यावर एजे लीलाच्या नात्यावर काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेत हा मोठा ट्विस्ट आला असताना नेटकऱ्यांनी कमेंट्समध्ये ही अंतरा एजेची खरी बायको नसून एजे लीलाच्या संसारात वाद निर्माण करण्यासाठी किशोरी जहागीरदारने खेळलेली ही नवी खेळी आहे असा अंदाज व्यक्त केला आहे. आता ही अंतरा खरी की खोटी, पहिल्या बायकोला पाहिल्यावर एजे काय निर्णय घेणार, या सगळ्या गोष्टी मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळणार आहे. दरम्यान नवरी मिळे Hitlerla ही मालिका नव्या वेळेनुसार रोज रात्री अकरा वाजता प्रसारित केली जाते. यामध्ये लीलाची भूमिका अभिनेत्री वल्लरी विराज तर एजेच्या भूमिकेत अभिनेता राकेश बापट झळकत आहेत.